नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा विषय खास करून शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला शेतीत आधुनिकता आणायची असेल पण ट्रॅक्टर परवडत नसेल किंवा तुमची शेतजमीन लहान असेल तर महाराष्ट्र शासनाची Mahadbt मार्फत राबवली जाणारी कृषी यांत्रिकीकरण उपअभियान योजना तुमच्यासाठी पॉवर टिलर खरेदी करण्याची सुवर्णसंधी घेऊन आली आहे. या योजनेत तुम्हाला तुमच्या पॉवर टिलरच्या खरेदीवर 60,000पर्यंतची किंवा त्यापेक्षा जास्त अनुदानसुद्धा मिळू शकते. तर त्यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, अनुदान किती मिळेल आणि कोणत्या कागदपत्रांची गरज आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. त्या अगोदर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता, योजनेचे नाव आहे कृषी यांत्रिकीकरण उपअभियान अंतर्गत पॉवर टिलर खरेदी अनुदान योजना. याचा उद्देश आहे शेतकऱ्यांचे यांत्रिकीकरण वाढवणे, लहान शेतीत आधुनिकता आणणे आणि पॉवर टिलर खरेदीसाठी आर्थिक सहाय्य करणे. पॉवर टिलर अनुदान तपशील आपण पाहणार आहोत. या योजनेत पॉवर टिलरच्या अश्वशक्तीनुसार म्हणजेच हॉर्स पॉवरनुसार अनुदानाची रक्कम निश्चित करण्यात आली आहे. अनुदान हे दोन प्रकारांमध्ये विभागले गेले आहे, म्हणजेच सर्वसाधारण शेतकरी आणि मागासवर्गीय आणि महिला शेतकरी आणि त्यामध्ये SC ST शेतकरी. तर इथे बघू शकता तुम्ही, अनुदानाची माहिती दिलेली आहे. 8 HPपेक्षा कमी जे पॉवर टिलर खरेदी करतील त्यांना सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी 50,000 रुपयांपर्यंतची मदत मिळू शकते. त्यानंतर SC ST आणि महिला शेतकऱ्यांसाठी 65,000पर्यंतची मदत. त्यानंतर 8 HP व त्यापेक्षा जास्त जर असेल त्यांच्यासाठी 70,000 रुपयांपर्यंतची मदत सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी. नंतर SC ST महिला शेतकऱ्यांसाठी 85,000पर्यंतची मदत. ही मदत वाढू शकते HPनुसार. आता नंतर 12 HP 15 HPचं जर पॉवर टिलर असेल त्यांची मदत वाढते. हे अनुदान तुमच्या पॉवर टिलरच्या किमतीच्या 40% सर्वसाधारणांसाठी किंवा 50% आरक्षित गटसाठी किंवा केंद्र शासनाने ठरवून दिलेल्या कमाल मर्यादा यापैकी जी रक्कम कमी असेल तेवढेच मिळणार आहे. म्हणजेच 8 ते 12 HPच्या पॉवर टिलरवर महिला आणि SC ST शेतकऱ्यांना 60,000 रुपयांपर्यंतचे अनुदान मिळू शकते.
या योजनेची पात्रता काय आहे ते आपण बघूया. या योजनेची पात्रतेसाठी अर्जदार हा महाराष्ट्रातील शेतकरी असणे आवश्यक आहे. त्यानंतर स्वतःच्या नावावर 7/12 उतारा आणि 8चा उतारा असलेले शेतजमीन असावी. त्यानंतर कुटुंबातील कोणत्याही सदस्यांच्या नावावर म्हणजे आई वडील किंवा अविवाहित सदस्य कोणी असेल त्यांच्या नावावर मागील 10 वर्षात पॉवर टिलर खरेदीचे अनुदान घेतलेले नसावे या योजनेतून. त्यानंतर मागासवर्गीय महिला SC ST प्रवर्गातील असल्यास म्हणजेच जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट जोडणे त्यांना अनिवार्य आहे. त्यानंतर आधार संलग्न बँक खाते असणे अनिवार्य आहे, म्हणजेच अनुदानाची रक्कम थेट DBTद्वारे तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा केली जाऊ शकते. त्यानंतर अर्ज करण्यासाठी लागणारी कागदपत्रे काय काय आहेत ते आपण बघूया. अर्ज करताना आणि निवड झाल्यावर ही कागदपत्रे तुम्हाला लागतील. त्यामध्ये आपण बघू शकता 7/12 उतारा, 8चा उतारा, 8 म्हणजे याच्यासाठी जमिनीचा पुरावा हा 7/12 आणि 8 असतो. त्यानंतर तुमचा आधार कार्ड, बँक पासबुकची प्रत, आधार लिंक असलेले बँक पासबुक. त्यानंतर पॉवर टिलरचे कोटेशन, तुम्ही ज्या डीलरकडून टिलर घेणार आहात त्यांचे कोटेशन. त्यानंतर टेस्ट रिपोर्ट, केंद्र शासनाचा मान्यताप्राप्त संस्थेकडून मिळालेला पॉवर टिलरचा तपासणी अहवाल हा तुमच्या ज्यांच्याकडून पॉवर टिलर घेणार आहेत त्यांच्याकडे उपलब्ध असतो. त्यानंतर जात प्रमाणपत्र हे केवळ SC ST प्रवर्गासाठी आहे. त्यानंतर स्वयंघोषणापत्र हे सेल्फ डिक्लेरेशन हे सर्वांसाठी आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो. ऑनलाईन प्रक्रिया काय आहे ॲप्लाय करण्यासाठी ते आपण बघूया. तर mahadbt.maharashtra.gov.in या वेबसाईटवर तुम्ही भेट द्या. त्यानंतर नोंदणी, नवीन अर्जदार नोंदणीवर क्लिक करून आधार कार्ड आणि OTPद्वारे तुमची प्रोफाईल हे 100% पूर्ण करा. 100% पूर्ण करा म्हणजे तुमचे कागदपत्र, माहिती, तुमची सर्व माहिती, तालुका, जिल्हा, राहणार ही सर्व माहिती भरून तुमची पूर्ण भरणं झाली की तुमचे प्रोफाईल हे 100% पूर्ण होते. त्यानंतर लॉग इन करून कृषी यांत्रिकीकरण या घटकाखालील पॉवर टिलर निवडा आणि अर्ज सादर करा. अर्ज सादर केल्यानंतर सरकार तुमची लॉटरी पद्धतीने निवड करते. निवड झालेल्या शेतकऱ्यांची यादी ही त्याच महाडीबीटीच्या पोर्टलवरती जाहीर करण्यात येते. जर तुमचे लॉटरीत नाव आले तर तुम्हाला पूर्वसंमतीपत्र म्हणजेच प्री सँक्शन लेटर मिळते. हे पत्र मिळाल्यावरच तुम्ही पॉवर टिलर खरेदी करून पुढील प्रक्रिया करू शकता.
त्यामुळे शेतकरी बांधवांनो, लहान शेतीत अधिक कार्यक्षमतेसाठी पॉवर टिलर हा सर्वोत्तम पर्याय आहे. तुम्ही जर सर्व अटी आणि कागदपत्रे पूर्ण करत असाल तर लगेच Mahadbt पोर्टलवर अर्ज करा आणि या अनुदानाचा लाभ घ्या. या योजनेबद्दल तुम्हाला काही शंका असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.